नमस्कार.
नमस्कार.
किती आणल्यात?
म्हणजे एकच आणलेलं आहे.
एकच आणली आहे.
हां.
किती वेताची आहे?
हे तिसऱ्या हाताचे आहे.
कुठल्या जातीची आहे?
हे पंढरपुरी प्युअर.
बरं, खाली काय आहे?
खाली रेडी आहे.
किती वेताची म्हणली?
ही तिसऱ्या हाताची.
बरं, दुधाला काय सांगताय?
दूध 8 लिटर आहे.
8 लिटर.
हो.
ठीक आहे. काय सांगताय किंमत?
किंमत सांगितलं याचं 50,000.
50,000. कितीला द्यायची फायनल?
फायनल 40,000 द्यायची.
40 द्यायची.
हो.
काय म्हणतोय बाजार आजचा?
आजचा बाजार बऱ्यापैकी आहे, गिराईक नाही एवढंच.
बाजार जनावर जास्त, गिराईक कमी आहेत.
कमी आहे.
बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
ते बघू शकताय, म्हैस
काय राईटच काय करायला
बोला.
बाजारात व्यवहार चालू आहे.
म्हणा की तुम्ही.
दादांच्या जवळपास काहीतरी इथं दिसतात
म्हणले की 1.25 लाख.
नाही म्हणून ती म्हणू दे की तुम्ही आता शी म्हणताय की
5-6 म्हशी आहेत.
हा.
मागते ती.
नमस्कार.
हो, मागते ते 80ला.
तुम्ही घेताय ना?
एक, हा, एक दहा म्हणतोय.
तुमच्या म्हशी आहेत.
हा, एक दहा म्हणतोय.
कुठल्या म्हशीचा व्यवहार चालू आहे?
त्या म्हशी ए, म्हैस सोड सोड जरा.
या म्हशीचा चालू आहे. बरं, ही कुठल्या जातीची आहे?
ही दुगल प्युअर.
दुगल प्युअर. कितव्या वेताची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
खाली झाली का व्हायची आहे?
नाही व्यायची आहे.
किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस.
10 दिवस. दुधाला काय सांगताय?
10 लिटर आहे. 10 लिटर दूध आहे, 10.
10 लिटर दूध आहे.
हा.
बरं, तुम्ही घेताय ना? किती म्हणताय तुम्ही तिचे?
एक दहा म्हणतोय.
तुम्ही किती म्हणताय? 70ला मागितली. कितीला द्यायची फायनल?
95 होईल शेवट.
95 शेवट. 95 म्हणतायत. बर, पुढची कुठली आपली?
ही एक आहे 10 लिटर.
ही कुठल्या जातीची आहे?
ही दुगलमध्ये आहे.
दुगलमध्ये. किती वेळ त्याची?
ही तिसऱ्यांदाच आहे. तिसरं.
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस बाकी आहेत?
हिला 15 दिवस आहे.
15. किती सांगता हिचे?
ही जर सव्वा सांगतो. ए, ही सोड.
किती?
सव्वा.
सव्वा. काय द्यायची फायनल?
ही 95 आले तर द्यायची दोन्ही.
95. त्याखाली द्यायची नाही. बर, नका सोडू दादा, राहू द्या. तिसरी कुठली आपली?
तिसरी इकडं आहे पड्यात.
त्यांना ढाला कमीला गाठली होतीस होय?
हा हो, ढाला कोणा पण त्यात काय नव्हतं.
पक्याला
तिसरी कुठली म्हणली आपली?
तिसरी ही इथं आहे आज. ही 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 बघितली.
ही पहिली ना आपली बघितलेली? पहिली, ही तिसरी.
ही तिसरी, ही चौथी आहे.
बर, ही किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. तर खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे. हिची किती सांगताय? किती वेताची आहे?
हिचं 45.
किती वेताची?
ही तिसऱ्यांदाच आहे.
दुधाला?
दुधाला 7.
7.
ही पहिला रो आहे.
पहिला रोय.
साय जाती.
काय जाते? भरली आहे का काय?
येले ही रीड आहे पुढे.
वेलेलीच आहे. बर, काय खाली रेडकू?
हो, रीड आहे.
दुधाला काय सांगताय?
7.
काय सांगताय किंमत?
हिची 95.
95. पुढची कुठली आपली?
ही एक बघा.
ही किती वेळ त्याची आहे?
तिसरं.
खाली झाली का व्हायची आहे?
खाली झाले काय? रेड आहे.
काय खाली?
रेड आहे.
रेडा. किती सांगताय याचे?
हिचं 90.
90. कितीला द्यायची?
70 पर्यंत.
दुधाला काय सांगताय?
7.5.
हे द्या जावं ती तिथं.
दिवसाला?
हो. काय म्हणला मला कळलं नाही.
ही हो.
मागितली
कोणची?
ही.
नाही नाही.
हे द्या जावा ही.
ह्याचा व्यवहार चालू आहे का?
हो.
ह्याचा व्यवहार चालू आहे का?
हो.
कितीला मागताय?
ही 55 मागितली.
किती म्हणताय फायनल?
70 म्हणले.
तुम्ही 70 म्हणताय, तुम्ही 55 म्हणताय.
हो.
होय, हे द्या जावा.
65 द्या शेवट.
अहो कशाला पास
बघू शकताय म्हशीचा व्यवहार चालू आहे.
हॅलो, आहे बाजारात का हो?
हे ऐका, काय ठोकणाबरोबर बोलतो आणखी माझ्याबरोबर.
नाही, इकडे येऊ दे की बाजारात.
हे असू दे,
आज चांगल्या प्रकारे आपण कव्हर केलेला आहे बाजार.
हो, या बाजारात.
मागच्या वेळेस उशीर झाला होता यायला, त्यामुळे 2-3 म्हशी आपण कव्हर केल्या होत्या, पण इथं आज बघू शकताय बऱ्यापैकी म्हशी आज आपण कव्हर करणार आहे.
हा, हो हो, बाजारात आणले. हो, चालतंय. हा,
पुढची कुठली आपली?
झाले आपले एवढेच.
झाले एवढेच.
त्यांच्यावर फिरवा. तिकडे धाराशिवरून आले ते.
हा हा, चालते.
ठीक आहे, चला नंबर सांगा बरं एकदा.
93 9359 09 4652.
बरं, नाव, तालुका, जिल्हा.
अशोक हुलवार, तालुका कराड, जिल्हा सातारा, कारवेगाव.
बर, घरी आहेत का विकायला अजून?
नाही, घरी आता पुढल्या हप्त्यात आणणार.
बर ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
हा, धन्यवाद.
इथे बघू शकता मित्रांनो, केस काढण्याचं काम चालू आहे. कोणाची आहे? तुमची आहे? काय नाव आपलं?
पतंगराव विश्वास घेऊ दे.
बर, नंबर सांगा.
8999431620.
कुठले आपण?
बाऊची, अष्टाबाऊची,
जिल्हा सांगली.
सांगली.
किती घेतले आज?
3 आणल्या होत्या, 2 दिल्या त्या, एक राहिली.
एक राहिली. कुठल्या आधीची आहे?
ही देशी गौराळ.
देशी गावरान. कितव्या वेताची आहे?
ही तिसऱ्या त्याच्या.
तिसऱ्या वेताची आहे. किती दिवस बाकी आहेत?
तिला 10 दिवस बाकी अजून.
काय किंमत सांगताय?
तिचे 55,000.
55,000.
होय.
दुधाला काय सांगताय?
7 लिटर पिळ्या मागल्या त्याला.
मागल्या त्याला दिवसाला.
हा,
बर, हे काय चालू आहे विषय आता?
तिला आता 45ला मागते ती.
बर, कितीला द्यायची फायनल?
55 सांगितले ती.
नाही आता हे चालू काय आहे?
तिचं केस काढायचं काम चालू आहे, बोडायचं
बर, मग सगळेच केस काढणार, डिझाईन बिझाईन काढणार आहे?
नाही, सगळंच काढायचं, चेहरा वगैरे करायचा.
अच्छा, ते डिझाईन काढते तसं लागणार काही नाही.
नाही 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 नाही.
किती वर्ष करताय काम बाजारात?
बाजारात आता 10-12 वर्ष झाली.
बर, किती होतात दिवसाला म्हशी? किती म्हशी करता दिवसाला?
बाजार संपतो 12-1 वाजता, 15-16 मस.
15-16 होत आहेत. काय चार्जेस आहेत तुमचे बाजारात एका म्हशीला? मग किती मोठी कुठली असू दे, आणि घरी जाऊन करायचं आलं तर?
म्हशी
घरी जाऊन करायचं आलं तर
150 रुपये.
घरी जाऊन 150 रुपये आणि बाजारात 200 रुपये. पण घरी म्हणजे कुठल्या कुठल्या एरियात जाणार?
सगळीकडे फिरतो.
जाण्या येण्याचा वेगळा खर्च. बर, ठीक आहे.
डॉक्युमेंटरी.
हा, युट्यूब.
डॉक्युमेंटरीज ना? कुठला चॅनल?
हा, म्हणू शकता डॉक्युमेंटरी. ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत?
दोन आहेत.
कुठल्या कुठल्या?
ती एक आणि एक.
ही जी समोर बघतोय आपण, ही कुठल्या जातीची म्हणायची?
हे जाफर आहे, जाफर.
जाफर आहे, प्युअर.
प्युअर.
बर, किती वेताची आहे?
ते तिसरा आहे.
तिसरा. खाली आली का व्हायची आहे?
हा वयाचे.
किती दिवस बाकी आहेत?
अजून 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. बर. काय दुधाला काय सांगताय?
दूध 6-6 मिळते, 6-6 लिटर. दोन टायमाचं 12 लिटर मिळते.
दोन टायमाचं 12 लिटर. किती सांगताय किंमत?
याचं 1,80,000, 1,80,000.
कितीला मागताय, कितीला द्यायची?
हे मागच्या 1,30,000 मागतात.
द्यायची कितीला?
1.5 लाखाला द्यायची.
1.5 लाखाला द्यायची फायनल.
आणि
दुसरी कुठली म्हणली?
ती एक आहे.
या.
किती?
कुठली आहे सांगा. ही का?
हा.
बर, ही किती वेताची आहे?
हे तिसरा आहे.
हा, कुठल्या जातीची आहे?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा. हे गावरान आहे.
गावरान आहे. किती दिवस बाकी आहेत?
ते 15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. दुधाला काय सांगताय?
हे पडल्या दोन टायमाला पडते 7 लिटर.
दोन टायमात 7 लिटर.
हा.
काय किंमत सांगताय?
हे सांगतो 70.
70. काय फायनल?
65,000 द्यायची.
65ला द्यायची. तर आपण काय शेतकरी का व्यापारी?
व्यापार आहे.
व्यापारी. आपलं नाव नंबर सांगा.
9096 18 75 03.
नाव?
धनाजी साळुंके, सातारा.
तालुका, जिल्हा? सातारा. घरी आहेत का विकायला अजून?
आहेत.
ठीक, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपला नाव नंबर सांगा.
माझं नाव वैभव बाळासू यादव, गाव सरूड, तालुका शावड, जिल्हा कोल्हापूर. माझा नंबर आहे 7744969791.
बर, किती आणले आज?
आज दोन अंडे, एक विकली, एक राहिली.
किती आला व्यवहार?
एक व्यवहार झाला की 60ला.
1.60.
ना, 1,60,000 ना, फक्त 60,000 एक.
फक्त 60ला. बर, ही कुठल्या जातीची आहे?
ही साधी आहे आपली जवारी.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्या वेताची आहे.
किती दिवस बाकी आहेत?
हिला एक 10 दिवस बाकी आहे अजून.
दुधाला काय सांगताय?
दुधाचा 8 लिटर आवरेज आहे, 8 लिटर दिवसाला.
दिवसाला? घरची आहे का आपल्या?
नाही नाही, व्यापारचीच आहे आपली.
किती आहेत विकायला अजून?
आता झाले दोन आणले ते, एक विकली, एक राहिली. घरी अजून 4 आहेत.
विकायला आहेत. काय म्हणतोय मग बाजारात आहे का नाही?
आजचा आहे बाजार बरा.
आहे? किती सांगताय फायनल?
हे सांगतोय 60, काय तर कमी होईल आणि
60च्या खाली होईल कमी.
होईल कमी.
धन्यवाद. ओके. नमस्कार.
नमस्कार.
किती घेतल्या?
एक.
एक. कुठल्या जातीची आहे?
दोघल जातीचे आहे.
दुगल. कितीला आलाय व्यवहार?
हे 40,500.
40,500. किती वेताची आहे?
तिसरे येताचे आहे.
तिसऱ्या वेताची. खाली काय आहे?
रेडे आहे.
दुधाला काय सांगितली?
8 लिटर.
8 लिटर. गॅरंटी आहे?
गॅरंटी.
कुठले तुम्ही?
मिरज.
मिरज. आपलं काय दुग्ध व्यवसाय का घरी घेतली?
घरी घेतली.
घरी घेतली. आपण बरोबर आहे का? हे किती म्हणत होते सुरुवातीला?
हा, 50 म्हणून.
50 म्हणत होते, 40 झाला व्यवहार. तुम्ही किती म्हणत होते?
आम्ही दोन कमी 40 म्हणत होते.
38.
38.
कसा वाटला बाजार?
बाजार चांगला आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे. मग अजून खरेदी करायची का नाही?
आता आता बघू काय घावलं ते खरेदी करणार का नाही.
करणार.
अजून दोन घ्यायचे आहेत.
गरजे आधी ना. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद.